चिपळूण पंचायत समितीसमोर राजेंद्र देसाई यांचे बेमुदत उपोषण सुरू. राजेंद्र बापूराव देसाई, माजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चिपळूण हे ग्रामपंचायत फुगणूस, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी यांच्या मनमानी कारभाराविरोधात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी चिपळूण पंचायत समितीसमोर बेमुदत उपोषणास बसले असून आज दुसऱ्या दिवशी देखील त्यांचे उपोषण सुरू असल्याचे दिसत आहे. राजनीती भ्रष्टाचार प्रतिनिधी जवळ त्यांनी याबाबतची आपली प्रतिक्रिया दिली.
साहेब, आपलं नाव काय?
माझं नाव आहे राजेंद्र बापूराव देसाई.
कोणत्या प्रकरणाखाली आपण चिपळूण पंचायत समिती समोर अमरण उपोषण स्वीकारलंय?
माझं गाव जे आहे ते संगमेश्वर फोंडगुसमध्ये आहे आणि फोंडगुस ग्रामपंचायतीतून माझ्यावर अन्याय झालेला आहे की माझी त्या पंचायतीमध्ये आमची एक सहहिस्सेदारांची 42 सहहिस्सेदार असणाऱ्या सातबाऱ्यावर अशी एक सामायिक जागा आहे आणि त्या सामायिक जागेत न खूड केलेल्या अशा माझी हरकत होती बांधकामाला, कोणी बांधकाम त्यामध्ये करू नये माझ्या परवानगीशिवाय. परंतु पंचायतीनं, ग्रामपंचायतीनं त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून समोरच्या व्यक्तीला बांधकाम करण्यासाठी परवानगी दिली होती. पहिल्या वेळेला त्यांनी ती परवानगी नाकारली होती, परंतु दुसऱ्या वेळेला अर्ज घेऊन ती परत त्यांना मंजुरी दिलेली होती आणि बनावट मंजुरी तयार करून दिलेली होती. त्यामध्ये जे पेपर होते ते माहितीच्या अधिकारात मी घेतले, तपासणी केली तर त्यामध्ये ग्रामपंचायतीने घेतलेले बॉन्ड, त्याच्यात लिहिलेला मजकूर याचं जर अवलोकन केलं तर सगळ्या प्रकारचं बनावट त्याच्यामध्ये प्रकरण करायच्या हेतूने ते कागदपत्र सामील करून घेतले होते आणि त्याविरुद्ध मी पंचायतीकडे अनेक वेळेला मागणी केलेली होती आणि मागणी करूनही पंचायतीने मला धुडकावून लावलं. म्हणून त्यांच्यावर नियंत्रण ठेवणारे जे BDO आहेत, CO आहेत, त्यांच्याकडे मी अनेक वेळेला दाद मागितलेली होती, परंतु त्याही गोष्टीकडे त्यांनी दाद दिलेली नाही आणि उलट माझी प्रकरणं आपल्या दप्तरात तशाच प्रकारची ठेवून माझ्यावर अन्याय केला. म्हणून मला नाईलाजास्तव 15 ऑगस्टच्या दिवशी उपोषणाला या लोकांनी बसवलं. मी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून 39 वर्ष सेवा केली, परंतु मी कित्येक प्रकरणात लोकांना मदत केली, पण आज दुर्दैवानं माझ्यावरच ही वेळ येईल असं मला कदापिही वाटलं नव्हतं.
चिपळूण पंचायत समिती, देवरुख पंचायत समिती या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं आपल्याला आतापर्यंत कशा प्रकारे मदत मिळाली आणि वागणूक मिळाली?
मी गटविकास अधिकाऱ्यांना फोन करून त्यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या मागणीप्रमाणे अनेक वेळा गेलो त्यांच्याकडे. सीओ साहेबांकडे जिल्ह्याच्या ठिकाणी गेलो, त्यांनी हिअरिंग लावतो म्हणून सांगितलं. गटविकास अधिकाऱ्यांनी त्या प्रकरणी मी लक्ष घालतो असं सांगितलं, पण आश्वासित करून आजपर्यंत कुठल्याही प्रकरणात त्यांनी लक्ष घातलेलं नाही. त्याचप्रमाणे 2015ला जी बांधकामासाठी दिलेली परमिशन होती ती पेपरला आणि टीव्हीला सगळ्याच वृत्तपत्रातून ती बातमी प्रसारित झालेली होती, तरीही शासनानं प्रशासनानं त्याकडे जाणून बुजून नियमांचं उल्लंघन झालेल्या ठिकाणी लक्ष दिलेलं नाही.
बरं, ह्या प्रकरणातील आपल्याकडे किती कोणते कोणते पुरावे आहेत?
माझ्याकडे पुरावे या प्रकरणी सगळ्याच प्रकारचे आहेत. मी या अधिकाऱ्यांच्या पाठून धावतोय की हे पाहावं प्रकरण आणि तपासणीसाठी घ्यावं, हे चूक आहे की बरोबर आहे, त्यानंतर आपले अहवाल वरिष्ठांना आपण द्यावे, एवढी एक रास्त मागणी मी त्यांच्याकडे केली होती, पण ती सुद्धा त्यांनी सौजन्य दाखवलं नाही. उलटपक्षी माझी आता प्रकृती बरोबर नाही म्हणून मी चिपळूणच्या ठिकाणी कन्व्हिनियंट पडतं म्हणून मला मी त्या पंचायत समितीच्या समोर बसलो. परंतु काल असा एक अजब प्रकार झाला की लोकांना दिसू नये रात्रीच्या काळोखात काय चाललंय, काय गोंधळ करतात हे लोक, हे दिसू नये, आपला प्रकार उजेडात येईल म्हणून रात्री 1:30 वाजता चिपळूण पंचायत समितीतल्या 5 विस्तार अधिकाऱ्यांनी गटविकास अधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार मला हे उपोषण मागे घ्या म्हणून सांगण्यात आलेलं आहे लेखी, आणि त्यावर सही करा तुम्ही आणि ते तुमच्या विभागामध्ये तुम्ही बसलात तरी चालेल असं सांगण्यात आलं. म्हणजे हा एक मोठा अजब प्रकारच वाटतो.
म्हणजे जनतेच्या दृष्टिकोनातून हे प्रकरण अशी उघडकीस येऊ नये यासाठी तुमच्यावर दबाव टाकण्यात आला.
येस, अगदी बरोबर आहे.
राजनीती भ्रष्टाचारसाठी दर्शन सुर्वेसह नैनेश दळी, चिपळूण.